नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा व नूतन पदाधिकारी निवड संपन्न. सांगली जिल्ह्यातील सर्व शिक्षण संस्थांची शिखर संस्था असलेल्या सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या अध्यक्षपदी विद्यमान अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांची फेरनिवड करण्यात आली आहे. नवीन कालावधीकरता कार्याध्यक्षपदी श्री RS Chopde यांची निवड करण्यात आली आहे. संस्थेचे नूतन पदाधिकारी याप्रमाणे आहेत: सचिव श्री विनोद पाटोळे, खजिनदार श्री शशिकांत राजोबा, उपाध्यक्ष श्री अरुण दांडेकर व श्री नितीन खाडीलकर, संघटक श्री वैभव गुरव, सहसचिव श्री SN Hortikar व श्री शिवपुत्र आरबोळे यांची निवड करण्यात आली आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर शिक्षण संस्था संघाच्या अध्यक्षपदी श्री MS Rajput sir आणि मिरज तालुका अध्यक्षपदी श्री प्रशांत चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीवेळी संस्थेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट BS Patil Islampur यांनी संस्थेचे नूतन अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांचा सन्मान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. माननीय श्री सिकंदर जमादार यांनी आपल्या मनोगतात संस्थाचालकांनी एकत्र येऊन लढा देणं गरजेचं आहे असं मत व्यक्त केलं आणि संस्थेचे धडाडीचे अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांच्या पाठीशी सदैव उभं राहू असं अभिवचन दिलं. अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांनी नूतन कालावधीकरिता पदाधिकारी व संचालकांची सर्वसंमतीनं निवड केली. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्थेचे सुवर्ण महोत्सवी अधिवेशन सांगली येथे यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्व संस्थाचालक, देणगीदार, जाहिरातदार यांचे आभार मानले. संस्थेच्या पुढील वाटचालीत संस्थेची स्ववस्तू निर्माण व्हावी आणि त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं त्यांनी आवाहन केलं. तसेच प्रत्येक तालुक्यात संस्थेची कार्यकारिणी तयार करून संपूर्ण जिल्ह्यातील सर्व संस्था या संघाच्या सभासद व्हाव्यात यासाठी पुढाकार घेऊन काम करण्याचं अभिवचन दिलं. कार्याध्यक्ष श्री RS Chopde यांनी शिक्षण संस्थांसमोरील सद्य काळातील अडचणी व त्यासाठी सर्व संस्थांनी संघटित होऊन एकत्रितपणे प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. नूतन सचिव श्री विनोद पाटोळे यांनी प्रत्येक महिन्यातून किमान एक तरी मीटिंग माननीय शिक्षणाधिकारी साहेब यांच्याबरोबर आयोजित करून संस्थाचालकांच्या समस्या प्रभावीपणे सोडवण्यासाठी नियोजन करावं असं सूचित केलं. खजिनदार शशिकांत राजोबा यांनी नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल सर्वांचं प्रबोधन होण्यासाठी सर्व संस्थांचे एक परिसंवाद आयोजित करण्याबद्दल सूचित केलं. या सर्वसाधारण सभेत संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विनोद पाटोळे यांनी आभार मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.